सहयोग पतसंस्थेच्या वतीने डॉक्टर आंबेडकर जयंती उत्साहात साजरी. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सहयोग पतसंस्था अंबड कार्यालय व डॉक्टर आंबेडकर स्मारक दोन्ही ठिकाणी सहयोग परिवाराच्या वतीने अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी सहयोग सं- सहयोगचे संस्थापक अध्यक्ष ओमप्रकाश उबाळे, अध्यक्ष संतोष सोमानी, उपाध्यक्ष इंजिनियर तुकाराम गावडे, संचालक सर्वश्री प्रल्हाद जाधव, गणेश लाहोटी, सतीश भावले, तुकाराम भापकर, संभाजी वराडे, इंजिनियर ए एस कनके, विनोद उदावंत, लेहरचंद मोता, महेंद्र मस्के, म- मॅनेजर प्रकाश परजणे, श- कर्मचारी शैलेश मुत्रक, गणेश भापकर, श्रीनिवास धारतकर आदींची उपस्थिती होती.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्व जनतेला हार्दिक अशा शुभेच्छा देतो. दरवर्षी चौदा एप्रिल हा एक मोठा उत्सव म्हणून आपण सर्वजण साजरा करतो आणि या जयंतीनिमित्ताने आंबेडकर विविध असे वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम आयोजित केले जातात, ज्यामध्ये मिरवणूक असतात. अनेक उपक्रमांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी होते. पुन्हा एकदा अंबड शहर आणि तालुकावासियांना आंबेडकर जयंतीच्या हार्दिक अशा शुभेच्छा देतो.
आपलं नाव काय सर?
ओम प्रकाश उदासे.
तु- तुमचे सहकार्याचं नाव?
संतोष कुमार सोमानी, तुकारामजी गावडे, प्रल्हादजी जाधव, संभाजीराव वरडे, लावटी, इंजिनियर अण्णासाहेब कनके, विनोदराव जाधव, ॲडव्होकेट सतीश भावले, त्यानंतर महेंद्र मस्के आणि गावडे.